Raigad जिल्ह्यातील धाटाव MIDCतील अनेक कंपन्यांमध्ये स्थानिक भूमिपुत्र कंत्राटी कामगारांवर अन्याय सुरूच आहे. त्या विरोधामध्ये आमदार प्रशांत ठाकूर यांच्या नेतृत्वाखाली आणि माजी आमदार धैर्यशील पाटील यांच्या उपस्थितीमध्ये दिनांक 4 जानेवारीला धाटाव MIDCतील युनिकेम कंपनी विरोधात गेट बंद आंदोलन करण्यात येणार आहे, अशी माहिती रोहा तालुका भारतीय जनता पार्टी अध्यक्ष अमित घाग यांनी पत्रकार परिषदेमध्ये दिली आहे. ते पुढे म्हणाले की आमदार खासदार यांनी भूमिपुत्र आणि कंत्राटी कामगारांना न्याय दिला नाही आणि कंपन्यांना वेठीस धरून मलिदा खाल्ला, CSRवर डल्ला मारला. तेच खासदार तटकरे युनिकेम कंपनीमध्ये राजकारण आणून दादागिरी करून अधिकृत ठेकेदारांचे काम दमदाटी देऊन बंद करून टाकले आहे. खासदार सुनील तटकरे यांची ही दादागिरी यापुढे खपवून घेतली जाणार नाही, असा इशारा रोहा तालुका भारतीय जनता पक्षाचे अध्यक्ष अमित घाग यांनी दिला आहे. तसंच खासदारांच्या तालावर नाचणाऱ्या युनिकेम कंपनी विरोधात आमदार प्रशांत ठाकूर यांच्या नेतृत्वाखाली आणि माजी आमदार धैर्यशील पाटील यांच्या उपस्थितीत दिनांक 4 जानेवारीला गेट बंद आंदोलन करण्यात येणार आहे. या पत्रकार परिषदेच्या वेळी तालुका अध्यक्ष अमित घाग यांच्यासह आनंद लाड, एकनाथ ठाकूर, कृष्णा बामणे, रोशन चाफेकर, वैभव कुलकर्णी आदी उपस्थित होते.
पण नेहमीच आम्हाला सहकार्य करत असतात. आज पत्रकार परिषद बोलवण्याचा उद्दिष्ट असा आहे की 4 जानेवारी 2024 रोजी आमचे नेते आमदार प्रशांतदा ठाकूर यांच्या नेतृत्वाखाली युनिकेम कंपनीवरती गेट बंद आंदोलन करण्यात येणार आहे. खरं याची पार्श्वभूमी आपल्या सर्वांना माहीत आहेच, परंतु येथील जे खासदार आहेत ते खासदार आता दिल्लीतून गल्लीत लक्ष टाकतात हे तुम्हाला माहीत आहेच, परंतु तिथे स्थानिक भूमिपुत्रांवरती ते वारंवार अन्याय करताना दिसत आहे. युनिकेम कंपनीने तिथल्या स्थानिक भूमिपुत्र असणाऱ्या साई श्रद्धा एंटरप्राइजेस त्या कंपनीला वर्क ऑर्डर दिली आहे. ही वर्क ऑर्डर दिल्यानंतर एक महिना या कंपनीने काम केल्यानंतर कंपनी प्रशासनाचं असं म्हणणं आहे की तिथील स्थानिक खासदारांनी आम्हाला फोन करून धमकी देऊन काम बंद करायला सांगितले. खरं तर मागच्या वेळी त्यांच्याच कार्यकर्त्यांनी त्याच कंपनीने CSR कुठल्या तालुक्यात, जिल्ह्याच्या बाहेर, तालुक्याच्या बाहेर कसा नेला गेला याचा त्यांच्याच कार्यकर्त्यांनी आपल्याला सांगितलेलं आहे. परंतु हे खासदार आता अशा पद्धतीने वागत आहेत की तिथल्या स्थानिक भूमिपुत्रांनी कामच करू नये का?
बरं, काम तो त्यांच्या कार्यकर्त्याचा देखील नाही. एखादा कॉन्ट्रॅक्टर ब्लॅकलिस्टमध्ये जातो GSTमुळे आणि त्याचा काम जर तिथल्या स्थानिक लोकांना दिल्यानंतर पण यांच्या मनामध्ये पोटशूल येत असेल.
प्रतिनिधी Naresh Kushwaha, Roha, Raigad, NTV news Marathi.